नाशिक शहरात रिक्षा चालकांविरोधात पोलीस आणि आरटीओ विभागाची धडक मोहीम सुरू असून बुधवारी नाशिक रोड परिसरात मोठी संयुक्त कारवाई करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व बिटको पॉईंट येथे झालेल्या या कारवाई दरम्यान एकूण 10 रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली, तर 2 रिक्षा कागदपत्रे व लायसन्स बॅच वैध नसल्यानं जप्त करण्यात आली आहे. ही संयुक्त कारवाई नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी तसंच मोटर वाहन विभागाच्या सहाय्यक निरीक्षक मोनिका आचार्य आणि शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. नाशिक शहरात मागील काही दिवसात 200पेक्षा अधिक रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली असून त्यामुळे बेशिस्त रिक्षा चालक आता ड्रेस कोड आणि बॅच नियमांचं पालन करू लागलेत. शहरातील मध्यवर्ती भागात काही रिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे वाहतूक विस्कळीत होत असल्यानं आणि नागरिकांना त्रास होत असल्यानं पोलीस आयुक्तालयानं ऑटोरिक्षा शिस्त मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत रिक्षा चालकांनी आपल्या वाहनात नाव, परवाना क्रमांक, बॅच आणि चालकाचा लायसन्स क्रमांक प्रवाशांना दिसेल अशा ठिकाणी लावणं बंधनकारक आहे. तसेच निर्धारित युनिफॉर्म परिधान करणं आणि आरटीओ बॅच स्पष्टपणे लावणं आवश्यक आहे. परवाना संपलेल्या, तांत्रिकदृष्ट्या अयोग्य किंवा धोकादायक रिक्षांवर तात्काळ कारवाई केली जाणार असून वेगानं किंवा बेफिकीरपणे रिक्षा चालविणाऱ्या चालकांवर कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. NASHIK KHABAR NEWS विशेष प्रतिनिधी.